निपाणीत तरुणाईचा रंगाच्या उधळणीत डॉल्बीचा ठेका. निपाणी शहरात काल बुधवारी मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी केली गेली. सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत रंगोत्सवाचा आनंद लुटण्याच्या सूचना पालिका व पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आल्या होत्या.
निपाणी शहरातील सर्व गल्लीबोळात बालचमूंसह तरुण तरुणी, पुरुष, महिला रंगात न्हाऊन गेले होते. कडाक्याच्या उन्हातही उन्हाची तमा न बाळगता प्रत्येकजण डॉल्बीच्या ठेक्यावर ताल धरत होता. यामध्ये तरुण तरुणींची संख्या लक्षणीय होती. रंगपंचमी साजरी करताना त्याचा सार्वजनिक तसेच परीक्षार्थींना त्रास होऊ नये यासाठी प्रत्येक चौकात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. निपाणीतील पाणी टंचाईची समस्या अधिक भीषण होऊ नये याची खबरदारी म्हणून आयुक्त दीपक हारदी यांनी नागरिकांना कोरड्या रंगास अधिक प्राधान्य द्यावे असे आवाहन केलं. या सर्व सूचनांचे पालन करत निपाणीतील नागरिकांनी रंगोत्सवाचा आनंद साजरा केला. काही ठिकाणी बालचमू सह पिचकाऱ्या भरून रंग मारत होते, तर काहींनी कोरड्या रंगाचा वापर अधिक प्रमाणात केला. तरुणाई स्टंटबाजी करत रंगांची उधळण करताना पाहायला मिळाली. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.